विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज गणपती बाप्पा विसर्जन सोहळा आहे आणि आजचा विसर्जन सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या गावातील तल्यामध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहे आणि दीड दिवसाचे गणपती बाप्पा किती आहेत आणि कशा प्रकारे विसर्जन होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आपला गणपती बाप्पा बाहेर काढूया आणि विसर्जनासाठी आपल्या गावातील तल्यावर नेऊया.
निजरूप तुझी मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय. जय जय रघुवीर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
चले.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली.
नमस्कार. तर आमच्या घरी गणपती बाप्पाचे काल आगमन झाले होते आणि आज गणपती बाप्पा दीड दिवसाचा विसर्जन सोहळा होणार आहे. पाहू शकता आता मोठा भाऊ आमचे गणपती बाप्पा बाहेर नेणार आहेत आणि बाहेर थोड्या आरती करू आणि विसर्जन सोहळा चालू होणार आहे.
या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली.
लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
देवाचा देव माझे घरी यायला हो, देवाचा देव माझे घरी यायला हो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे.
कुणी कुणी प्रेम जय देव जय देव जय प्रेमान कामना पूर्ती. जय जगत मुख शोभते बरा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकर. वल्लभ पायी दुर्गा. वल्लभ पायी दुर्गा.
आनंद आनंद वल्लभ रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हर हर कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे राम हरे राम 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 हर हर कृष्णा हर हर कृष्णा कृष्णा. एक नको गुणवंता रघुनायका माधुरी मौन.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा.
बाप्पा गणपती.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.